श्री विठ्ठल श्री विठ्ठल श्री विठ्ठल रामकृष्ण हरी. ऐका सज्जन हो, श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय आपल्या अभंगामधून सांगतात, सांसारिक जीवाने काय करावं, भूत दया गायी पशूंचे पाळण, तान्हेल्या जीवन वना माझी. या न्यायाने <clears throat> श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबारायांनी सांगून ठेवल्याप्रमाणे खडपुडी गावचे विद्यमान सरपंच, ज्यांचं कुशल असं नेतृत्व आहे, कर्तृत्व आहे, सर्वांप्रती प्रेम आहे, असे सरपंच जयसिंग शेठ भोगाडे यांच्या इथं आम्ही आल्यानंतर <clears throat> त्यांच्या घरून पाहत आहेत. इतकं सुंदर वातावरण, <clears throat> डोंगर आहे, शेती आहे आणि हा जो गोठा आपण पाहताय हा पूर्ण गोठा या <clears throat> मुक्या प्राण्यांसाठी शेठ बघतात स्वतः. आपण या ठिकाणी शेठ स्वतः सेवा करत आहेत. <clears throat> या सेवेला पारावार नाही बघा. एवढं वैभव असताना आपण बघू शकता आपण बघू शकता ही इंडो रिव्हर कार आहे, ही क्रेटा कार आहे, ही नवीन इनोवा आहे, इकडं इनोवा क्रिस्टा आहे, आणखीन काही गाड्या तिकडं आहेत, फॉर्च्युनर वगैरे आहेत दोन तीन. मंदिर आहे सुंदरसं, सुंदरसा असा बंगला आहे, आजूबाजूला शेती परिसर आहे आणि शेठ सर्वसामान्य जीवांप्रमाणे सर्वसामान्यावर दया करतात. <clears throat> भूतदया गायी पशूंचे पाळण, एवढं वैभव असताना सेवा करणं हे कोणालाही जमत नाही बघा. पहा, रामकृष्ण हरी. या ठिकाणी बैलगाडा शर्यतीसाठी असणारे हे बैल आहेत. त्या बैलांपुढं जे घोडी पळत असते ती घोडी, घोडा सर्वच खूप सुंदर नयन मनोहर असं दृश्य आहे, आपण पाहू शकता. सूर्यदर्शन पण या ठिकाणाहून सुंदर होत आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण.